कोरोना महामारीने कंबरडे मोडले तर चक्रीवादळाने झोडपले आणि अवकाळी परतीच्या पावसाने हातात तोंडाशी आलेला घास हिरावून घेतला, अशी काहीशी परिस्थिती मावळातील शेतकऱ्यांची झाली आहे. एकामागून एक संकटाला तोंड देत असताना परतीच्या पावसाने थैमान घातलं आणि शेतपिकाची नासाडी करून गेला आणि मावळातील शेतकऱ्यांच्या हाताशी आलेला भात शेतीचा घास हिरावून घेतला. आता शेतकऱ्यांनी आपली व्यथा कोणासमोर मांडायची? यावर्षी समाधानकारक पाऊस झाला, त्यामुळे शेतकरी सुखावला होता. भात काढण्यास आले होते, पण बुधवारी झालेल्या पावसाने भात शेतीचे मोठे नुकसान झाले. निसर्गापुढे कोणाचे काही चालत नाही म्हणा, पण या निसर्ग संकटामुळे शेतकरी आणि त्याचबरोबर सामान्य मध्यमवर्गीय भरडला जातोय. कोरोना संसर्ग कमी होत आहे, पण महागाई काही कमी होईना. मावळात 1000 एकरपेक्षा अधिक जमीन ही भात शेतीसाठी वापरली जाते, पण निसर्गाच्या या संकटामुळे मावळातील शेतीचं नुकसान झालं. भात खाचरांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचले, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आता चिंतेचं वातावरण पसरलं आहे.